200 रुपये. केवढ्याला घेतलंय आता मग हे? 200लाच घेतलंय का? तर मित्रांनो, महिन्याच्या आतलं पिलू, पिलू खूप छान आहे, माल मस्त आहे या ठिकाणी. काय किंमत बोलायची होती त्यांची?
सुरुवातला 3000.
मग केवढ्याला घेतला आता हे?
त्या कमी जास्ती करता करावं लागेल.
कितीला घेतलंय मग? 2600ला.
हां.
तर मित्रांनो, 3000 सांगायची किंमत होती, 2800ची खरेदी. पिलू छान आहे बघा, गावरान जातीत माल आहे.
नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. कृषी उत्पन्न बाजार समिती sakri, जिल्हा धुळे असा या बाजाराचा ऍड्रेस आहे. दर शुक्रवारी सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत या ठिकाणी शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचा बाजार भरत राहतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळी, मेंढी आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी दादांनी बारीक बच्चे आणलेले दुधावरची पिल्ले आहेत. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे. तिकडे तो काठीवाडी माल आहे आणि इकडे शिरोप्याचं एक पिलू आहे त्यांच्याकडे. एक 5 नग या ठिकाणी त्यांनी आणलेले आहेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत. दुधावरचे बच्चे आहेत मित्रांनो. मोजून नुकतेच जन्माला आले असं जरी म्हटलं तरी काय अडचण नाही. 7 दिवसापासून 10 दिवसापर्यंतच्या आसपास त्यांचं वय असेल, कारण की जी नाळ येते, नाळ ती जोडली गेली आणि पिलांच्या अंगावरूनच लक्षात येतं की पिलं कोवळे पिलं आहेत, लहान पिलं आहेत, bokad आहेत मित्रांनो सगळे. पिलं का खूप सुंदर माल आहे, निरग बच्चे मित्रांनो. ज्या लोकांच्या घरी दूध असेल किंवा बऱ्याच लोकांच्या शेळ्या घाबरतात, तर अशा लोकांसाठी अशी पिल्लं घेऊन वाढवलेले खूप सोयीस्कर, कारण की शेळीचं वेत वाया जात नाही मित्रांनो. किंवा जर तुमच्याकडे गाईचं दूध असेल तर तुम्ही यांना गाईचं दूध पाजून वाढवून घेऊ शकतात. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहेत, छान पिल्लं आहेत मित्रांनो. सरासरी काय कानाचा माल सांगतायत?
3000 प्रमाणे
3000 प्रमाणे सांगतायत, कमी जास्त होऊन जाणार त्याच्यामध्ये.
होऊन जाणार.
मित्रांनो बघा, 3000 रुपये कानाची सांगायची किंमत आहे, पण जर तुम्ही खरेदी करायला आले तर 100% बार्गेनिंग होऊन जाणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत. तर मित्रांनो, दादांनी एक नवीन पाठरू घेतलेलं आहे. पिल्लू बघा किती छान आहे, अंगावर चमक बघा, एक नंबर क्वालिटी आहे पिलाची. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, मोंडा आहे, अंगावर पाठरू आहे आणि गाभण वाटतंय त्याच्याकडे फोन. पिल्लू खूप छान आहे. काय किंमत सांगितली त्यांनी याची?
तो पण सांगेल 10,000.
10,000 सांगायचं. केवढ्याला घेतलं मग?
7.5.
7,500ला पाळायला का? तर मित्रांनो, 10,000 रुपये सांगायची किंमत होती. दादांनी 7,500ला घरी पाळायला घेऊन चाललेले. मोंडामध्ये माल आहे, पिल्लू सुंदर आहे बघा, एक नंबर बच्चा आहे. मित्रांनो, या ठिकाणी पारोळ्याचे दादांनी बघा बारीक बच्चे आणलेले आहेत. काठीवाडीमध्ये माल आहे, पिल्लं खूप सुंदर आहे, एक नंबर माल आहे. 3,500-3,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो, पण बार्गेनिंग 100% होऊन जाईल. काठीवाडीमध्ये लांब कानी माल आहे बघा, पिल्लं बघा सुंदर आहे. काय कानाने विकला आता?
3.5 3 3.5.
3.5 3 सांगायचे. काय कानाने दिलेला आहे?
फायनल 3-3 हजार.
3.5 3 देऊन दिलेला आहे माल. तर मित्रांनो बघा, 3,500 रुपये सांगायचे, पण 3-3 हजाराने त्यांनी माल विकलेला आहे. जर तुम्ही लॉटमध्ये म्हणजे बंचमध्ये माल खरेदी केला, जास्त पिल्लं खरेदी केला तर मे बी 2500च्या आसपास सुद्धा दादा ते लावून देतील. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहे. गावरान जातीमध्ये माल आहे, गावरान काठीवाडी निरग बच्चे आहेत मित्रांनो. पाळण्यासाठी एक नंबर माल आहे बघा. बोकड पालनासाठी जर तुम्ही असा माल घेऊन गेलात आणि गाईचं दूध लावून त्याला जर वाढवलं तर 100% या ठिकाणी तुम्हाला प्रॉफिट पाहायला मिळणार. एक महिनाभर जर दूध पाजलं तर पिल्लं हे चांगली ग्रोथ होऊन जाते मित्रांनो. बच्चे सुंदर आहेत बघा, छान पिल्लं, एक नंबर क्वालिटी, मस्त माल आहे.
11,500.
या ठिकाणी दादांनी कोकरा आणलेत बघा मित्रांनो. जोडीचे 11,500 रुपये सांगतायत. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे. 4-4 हजार रुपये, 5-5 हजार रुपयाची किंमत सांगतायत आणि ते
6 आणि 8,000 म्हणजे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. 6,000ला जोडी मागितलेली आहे बोकडांचा. किती?
तुम्ही मागा पहिले.
तुम्ही व्यवस्थित किंमत सांगा, बच्चा पण सांगा दादा, मोठा बच्चा नाही दादा.
11,000 दे द्या.
11,000 सांगितले मित्रांनो या जोडीचे.
7,000 रुपये लावा नाही का?
नाही तर 7 आणि 8 नाही.
7,000 रुपये किंमत लागलेली आहे दादा. ते 7,000ला द्यायला नाही म्हणतात. 7 आणि 8 हजार नाही होईल असं म्हणतात.
सांगा, नाही तर 11, 11.5.
10,000 रुपयाला येतील असं सांगतायत. जोडी मोठी आहे बघा, पिल्लं छान आहेत. जोडीचे 10,000 रुपये सांगतायत ते. 7,000ला मागणी झालेली आहे. तर दादा त्यांनी मागितलेले नाही, दादा ते निघून गेलेले आहेत. 10,000 रुपये जोडीचे. शेवट केवढ्याला दिले असते त्यांना ते?
शेवट 9,000 लागले.
9,000ला सोडून दिले असते. मित्रांनो बघा, 10,000 सांगायचे होते, शेवट 9,000ला सोडून दिले असते. माल बघा, माल सुपर, एक नंबर माल आणला त्यांनी. दादांनी नेहमीप्रमाणे बघा गावरान जातीमध्ये माल आणला मित्रांनो. पिल्लो खूप सुंदर आहे. 3,500 रुपये कानाची सांगायची किंमत आहे. दादांचा माल आहे. दर शुक्रवारी बाजारला येतात. काय कानाने मागणी झालेली आहे?
हे 2400 रुपये परमाने मागून राहिले.
काय अपेक्षा आहे मग तुम्हाला?
आम्हाला 3200.
3200ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, 3,500 रुपये सांगायचे, 2400 मागणी झालेली आहे. पण 3 3.5 3200 रुपयापर्यंत आला तर माल सोडून देणार आहेत बघा. म्हणजे 3,000च्या आसपास आला तर माल सोडून देतील. पिलो खूप सुंदर आहेत, माल मस्त आणलाय, मोठा माल आहे बघा, बच्चे छान आहेत. दान या ठिकाणी बघा एक चार पिलं आणलेत, बारीक बच्चे आहेत मित्रांनो. पिलं खूप छान आहे, जवळजवळ 2-3 महिन्याच्या आसपासचा माल आहे. एक नंबर बच्चे, क्वालिटी छान आहे. गावरान जातीमध्ये bokad आहेत सगळे. तीन पाटा आणि एक bokad सांगतायत ते. पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. काय नगाने बोलले त्यांना?
मी 40 ना, मी 11,000 बोल राहिलो.
ते किती मागतायत?
8,000 मागी राहिलो.
तर चारी इंचे 11,000 रुपये सांगितले त्यांनी, पण चारी 8,000ला मागणी झालेली आहे. म्हणजे त्यांचे 9 9.5ची अपेक्षा असेल मित्रांनो. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आणला या ठिकाणी.
बोल दादा, कसा?
तर या ठिकाणी मित्रांनो या जोडीचा शोधा चालू आहे.
2800 प्रमाण दिले, जाऊ जाऊ दे.
2800 प्रमाणे सांगून दिलेला आहे.
हिशोब करले, पैसा लिहिले.
लगेच रोख टोक देऊन मोकळे होऊन गेले मित्रांनो. बघा, 2800 प्रमाणे सोडून दिलेला आहे.
3 तिरिक 9 आणि त्या 2 200 कमी 600, 8400.
किती प्रमाणे सांगितले होते?
2800 प्रमाणे दिले दादा.
आणि सुरुवातीला काय बोलले होते?
सुरू साडे
3.5.
3.5 बोलले होते. तर मित्रांनो 3.5 बोलले होते, 2800 ने माल सोडून दिलेला आहे. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या बोकडांचा शोधा चालू आहे. 3800 प्रमाणे मागणी झालेली होती. पिल्ल खूप छान आहे. काय कानाने सांगितलं होतं त्यांना?
त्यांना का
फास्ट फॉर्मान सांगितले.
तर मित्रांनो 5 प्रमाणे सांगितलेला होता माल, 3800 प्रमाणे मागणी झालेली आहे, माल दिलेला नाही. पिल्लू खूप छान आहे आणि याचा सौदा चालू आहे.
काय 3.5 काय नाही.
3500 रुपयाला एक कोकरू,
ये सांगू का
एक पिलू 3.5 ला सांगतायत. केवढ्याला मागितला तुम्ही?
देऊन टाक 1500.
1500 ला मागणी झाली, 3.5 सांगायचे. दादा ते म्हणतात 2500 पर्यंत मागितला गेलाय. पिल्ल छान आहे मित्रांनो, ते 3500 रुपये सांगायचे. तर मित्रांनो 1500 ची मागणी झालेली आहे, 2700 रुपयाला नग मागतायत. पिल्लू छान आहे बघा, माल चांगला आहे. घेणार करून थोडंफार मागे पुढे मग काय एवढं थोडंफार करी घ्या ना माग.
अहो ते 50 मागताय हजारचे नुकसान करू.
नाही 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 1500 नाही, करू घेते ना त्या बी. तर मित्रांनो पिल्लू छान आहे, ते 1500 ला मागणी झालेली आहे. 2700 रुपये सांगायची किंमत आहे, 2500 रुपये ते सोडून देतील. माल चांगला बघा, पिल्लू छान आहे.
देखो आप तुम समझ नहीं दादा, मेरे भी
मित्रांनो या ठिकाणी हे सौदात क्रॉस आहे आणि हे शिरोई पॅच मध्ये बच्चे आहेत मित्रांनो. बघा
नहीं नहीं सेठ, पैसे कहीं नहीं आएंगे, सिर्फ जबान काफी है अपनों।
राजस्थानी शिरोई पॅच मध्ये बच्चे आहेत. सौदा चालू आहे या ठिकाणी. कोणत्या जोडीचा सौदा चालू आहे?
6.5 से काका तुम आए ना मेरे पास तो देखो तुम्हारी समझ में आएंगे तो ले नहीं ना बेटा, कौन सा बच्चा है इसमें
6,000 से पालने को
6,500 रुपये कानाने मागतायत.
देखते हो, बच्चों पे हाथ मार बेटा तू आजू बाजू
6,500 रुपये कानाने सांगतायत आणि पाहू आपण काय कानाने सौदा होतोय.
पांच बच्चे ले।
सगळे व्याचा सौदा चालू आहे.
हाँ जान बचेंगे। एक
पाहू आपण काय कानाने सौदा झालेला आहे या ठिकाणी. पिल्लू खूप छान आहेत मित्रांनो, माल मस्त आहे.
6
शिरोई पॅच मध्ये राजस्थानी बच्चे टोटल आहे.
शिवरी है ये, शिवरी नहीं ना सेठ, नहीं ना,
हाँ दे.
तर मित्रांनो बघा
मैं तुम्हारे दाढ़ी पकड़ लेता था।
हमारे
6000चा फॉल्ट पडतोय
अरे सेठ मेरे खरीदती है
तेरे पास से नहीं, उनके पास नहीं, एक
मित्रांनो.
नहीं तो मैं भी
अच्छा आदमी नहीं तो ले रहे
24,000 रुपये दिलेले आहेत त्यांनी.
अच्छे है ना, मैं क्या बुरा है, मैं भी तो अच्छे
नहीं।
सहा
है ना।
एक ये लो
<laughs> मैं भी तो बुरा नहीं ना यार, मैं भी बुरा नहीं ना, मैं भी बुरा नहीं।
पिलांचे 24,000 दिलेले, 4,000 रुपये कानाने दिलेले त्यांनी. दादांचे 6,000 रुपये कानाने बोलतायत.
उनका चालू है वो.
तर त्यांनी किती 1,000 रुपये वरती वाढवून दिलेले आहेत.
नहीं
क्या रे आप
नहीं ना, नहीं ना बेटा, मेरे खरीद रहे थे ना तो मैं भी अनाड़ी है क्या मैं?
25,000ला 6 बच्चे मागितले त्यांनी, माल दिलेले नाही. शिरोई पॅचमध्ये माल आहे, शिरोई पॅचमध्ये माल आहे मित्रांनो.
अरे एक बकरे को 500 रुपये खर्चा है, लोगों भी नहीं मिल रहा 7,000 का।
माल एक नंबर आहे. पाहू आपण काय भावाने सौदा होतोय.
भाई मैं इतना जानता हूँ तो वो
अभी क्या
दादांते घेणार आहेत, दादांनी विकणार आहे.
मटे तो 6,500 नहीं,
6,500ला लावून धरलेले आहे त्यांनी, कारण की कसं आहे लांबून माल आणलेला राहतो, गाडी भाडं वगैरे या त्या गोष्टी राहतात मित्रांनो.
उसके ऊपर ही चलना पड़ेगा। ये राजस्थान को एक एक बकरे को 500 रुपये खर्चा है, पानी मिलता 6,000 का 7,000 पाट है ना वो 6.5 की मांग रहे।
तर पाहू आपण आता काय काय टायमाने माल मागतायत. तर मित्रांनो तो सौदा झालेला नाही या ठिकाणी, नवीन सौदा चालू होतोय परत. बघा हा एक पाट आणि एक बोकड 14,500 रुपये सांगितले जोडीचे.
हाँ बोला भाई, पाट के तो ये बकरा नहीं दूंगा ना मैं 8,000 का। अरे कैसे क्या पास
तुम सब बोल रहे ना 6.5 में लॉट में 6.5 प्रमाण मागू राहिले ना.
किती मागितला
मला 6.200 मागितलं, मग ठीक आहे, त्याच्याप्रमाणे हा पण लावून टाका बुवा.
नहीं? ये 30 के 30 के कहाँ से आएंगे बाबा?
मग एक दोघे घेऊन जा.
मित्रांनो? 6500 प्रमाणे मागतायत ते.
15,000 दो ना, 15,000 दो ना, 15.5 मत दो, 15 दो।
तुम तो 6.5
अरे ये लेके जाओ ना, जबान गई ना यार, जबान गई ना।
नहीं वो चलो ठीक है, चलो
15,000ला जोडी सांगताय ते सव्वा दादा.
30 के मांग रहा वो 12 भाव से कुछ घटना पे जरा
6.5 में दोनों लगा दो, चलो 6.5 प्रमाणे, 6.5 प्रमाणे होगा.
हाँ नहीं ना सेठ,
चलो कल पे
काय पे कैसे?
6.5ला दोघं सांगतायत ते, म्हणजे 6,500 रुपये कान, 13,000 रुपयाला दोघं नग जातात. मागतायत. पाहू आपण कसा सौदा बनतोय.
नहीं नहीं बेटा, नहीं आने का।
पिल्लू छान आहे त्या ठिकाणी, माल मस्त आहे. पाट आणि bokad आहे.
12 के 13 के मेरी खरीदनी है सेठ. नहीं ना, ये इसके बोला हुआ है, जबान जाएंगे लेके जाओ.
नहीं, वो तो सही है तुम्हारी, वो तो ये सुनो,
नहीं नहीं बेटा, नहीं आने. नहीं. जोड़ जोड़ वाल करो ना. नहीं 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 होने चांद तेरे नहीं ना भाई, नहीं रे, पण 13 के बोला हुआ साढ़े ये मेरे दो अलग 15,000 के.
अरे जोड़ जोड़ ऊपर करो, ज्यादा मत करो, जोड़ जोड़ सिगारा.
नहीं ना, तेरा भी पेट
13,000 रुपयाला जोडी सांगतायत ते, 13,000ला दोघं सांगतायत.
जोड़ जोड़ सिगारा सिगारा ऊपर करो.
एक पाट एक bokad आहे.
अरे ये नहीं मिले.
चल लाओ पैसे काढो.
अरे गुच्ची बड़े, ये इधर 28 के दो मांग रहे,
हाँ,
एक चालू आहे सोजतमध्ये माल हा.
ये 26 के दो मांग रहे, ये 15,000 के दो बोल दिया उसको भाई.
कौन से दो? कितने मांगे दादा?
13,000 के मांग रहे हो, नहीं दे रहा मैं.
13 क्या बोले तो? के 14,000 रुपये बोल दिया, अभी बोल दे.
15,000 बोला, 14.5 दे रहे नहीं, 14.5 दूंगा. नहीं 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 आने का रे, तुम जाओ रे. नहीं
अरे कम्मत कम्मत काट रहे भाई, सिगारा सिगारा वाल करो.
नहीं ना रे, वो ये पीछे मोटे रे.
तर मित्रांनो माल चालू आहे या ठिकाणी, पण खूप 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 कस्टमर आहेत मित्रांनो.
ये ले लो ना, अभी भी जबान है ना मेरी. ये बकरा तो मांगेंगे तुमने, बोलो सच नहीं मांगेंगे तुमने, बोलो भाई.
एकाच मालला खूप कस्टमर आहेत
क्या बोला मैंने?
अरे सिगारा सिगारा ऊपर करो ना चीचा. अरे करो, अरे तो 26 के पीछे है ना उसमें.
कल नाराजी नहीं भाई, नहीं ना, ये पूरे बकरे मांग रहे ना यार.
मित्रांनो. या पाटींचा शोधा चालू आहे. एक पाट हा bokad आहे, ही पाट आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे.
सिगारा सिगारा ऊपर, अरे सिगारा सिगारा बंद करो ऊपर यार.
सगळा राजस्थानचा माल आहे मित्रांनो. एक नंबर बच्चे ते शिरोईमध्ये आणि थोडंसं मेवाती टाईप आहे मित्रांनो, अजमेरी मेवातीमध्ये माल एक नंबर आहे.
अरे चीचा ओ बाबा, सिगारा वाळ करो, सिगारा सिगारा वाळ करो.
जान देना कुछ बांटना रे भाई.
तो आपण कितीला शेवटी सौदा होतो.
मेरे को बोला उसके वजह से लिया
तर मित्रांनो खूप झिकझिक चालू होती मालाला. शेवटी 13,500ला जोडी काढून द्यायला लावली.
तुमने क्या बोला मेरे को लेके जाओ बोले.
कुठं चाललाय माल आता?
सटाणा पाळायसाठी झालं 13.5 मध्ये.
सटाण्याला चाललाय पाळायला. 13.5 मध्ये खरेदी झाली. तर मित्रांनो जोडी छान घेतली आणि 13.5ला एक पाट आणि एक bokad आहे.
एक bokad.
एक पाट एक bokad आहे, जोडी घेतली 13.5 मध्ये. बच्चे एक नंबर आहेत मित्रांनो. पिल्लं छान आहे, छान क्वालिटीमध्ये माल आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघा या कोकणाचा सौदा झालेला आहे. पिल्लं खूप छान आहे, निरग माल आहे मित्रांनो, घेऊन आणलाय जसा काय माल. अंगावर एक नंबर चमक आहे. पिल्लं का पिल्लं खूप छान आहेत. काय नाही म्हणतायत? नाही झालं. काय काय भाव मागितला होता?
46 मागितलं.
काय म्हणतायत ते?
आता मध्ये आम्हाला द्यायचे नाही.
4700. तर मित्रांनो 4700ने सांगतायत ते, 4600ने माल मागितलेला होता. पिल्लू खूप छान आहे, साठी जाऊ द्या ना. मित्रांनो बघा पहिला व्यवहार 4600ने झालेला होता, पण समोरचा पार्टीने 100 वाढून 4700 रुपये कानाने हा माल टाकून घेतलेला आहे. कुठं चाललाय माल सगळा आता?
अमरावती बडसाटाना.
सटाण्याला चाललेला आहे. 4700ची खरेदी.
हो,
काय किंमत सांगितली त्यांनी सुरुवातीला?
सुरुवातीला 5.5.
5,500 रुपये सांगितले. तर मित्रांनो 5,500 रुपये सांगायची किंमत होती. 4700 रुपये नगाने माल सोडून दिलेला आहे. माल चांगला आहे बघा, आपला सटाण्यातच माल चालला आहे. पिल्लं खूप सुंदर आहेत, एक नंबर बच्चे आहेत. तर मित्रांनो पिलं बघा, पिलं खूप छान आहे. त्या ठिकाणी दादांनी 5 नग विकायला आणले आहेत.
आणि पाचींमध्ये एकाचा सौदा चालू आहे मित्रांनो. मला वाटलं पाचींचा लॉट चालू आहे, पण कसं आहे विषय थोडासा आहे, म्हणजे ते म्हणतात की घ्यायचे तर पाचीन पाची घ्या बुवा, कारण कसं आहे एक जर पिलू निघाला ना तर बाकीच्या चार यांना बाद लागून जातो थोडासा. पिलू खूप सुंदर आहे बघा, हे थोडंसं उजवा माल आहे आणि बाकीचे चार कोकरं थोडेसे लहान आहेत. पिलू खूप छान आहे, लांब शेपटीचा माल आहे, एक नंबर बच्चे आहेत यांना. तर पिलू खूप छान आहे मित्रांनो, गावरान जातीत माल आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत. काय कानाचे सांगितलेत?
ओरिजिनल एक नंबर.
काय कानाचे सांगितलेले आणि कसे मागितले त्यांनी?
7-7 हजार सांगितलं. ते एक 6 पर्यंत मागितलं.
6पर्यंत मागितलेले. तर मित्रांनो बघा 7-7 हजार रुपये कानाचे सांगतायत आणि एका पिल्लाचा दाव लागला आहे 6,000 रुपयाला एक पिल्लू मागतायत. पण दादांना कसं आहे द्यायचा तर सगळा लॉट द्यायचा आहे. पिल्लू खूप छान आहेत बघा, माल मस्त मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत. तर या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकरा आणलेत मित्रांनो. 6,000 रुपये सांगायची किंमत आहे, 5,500ने मागे झाले, पण बाबांची कशी 6,000ची अपेक्षा आहे. एक नंबर बच्चे आहेत आणि समोर मागतायत. दादांते कसे मागतायत? दादांते कसे मागतायत?
कोण?
कसे मागितले?
काय बोलले नाही, काय बोलले नाही.
पाळायला चाललाय ना, मग कसा कसा चालेल तुम्हाला?
ते आता कसे देते, काय देते?
आता ते 6,000ने बोललेत, तुम्हाला कसा चालेल बुवा असं?
मग आम्ही काय सांगू आता? तू बरोबर सांग, मागून घे म्हणजे मग माझ्यासारखं मग या ना आता काय.
तर मित्रांनो 6,000ने सांगायची किंमत आहे, ते काय थोडंसं ते संबंधमध्ये त्याच्यामुळे थोडेसे मागायला घाबरतायत.
चला काय टाइमपास.
पिलू खूप छान आहेत. तर मित्रांनो माल खूप छान झालेला आहे. कुठं चाललाय माल आता? कुठं चाललाय?
1000 4.5.
कुठं काय कानान टाकलाय?
मालेगाव, चोंडी जळगाव, 5450.
काय कानान टाकलाय? 5450, 5,450. तर मित्रांनो 6,000 रुपये सांगायची किंमत होती, 5,450ने माल टाकलाय बघा. चोंडी जळगावला चाललाय मेंढी पालनसाठी. एक नंबर माल घेतलाय, पिलू खूप छान आहे, एक नंबर बच्चे. या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणला आहे. बार्गेनिंग चालू आहे, पाहू आपण कितीपर्यंत सौदा लागतोय. जोडीचा सौदा चालू आहे. केवढ्याला मागितले ती?
4000.
ती जोडी ना बारीक, हे एक 4,000ला मागितलं.
एक.
केवढ्याला बोललो मित्रांनो? 500 वरून सौदा थोडासा हे होतोय. 4,500 रुपये सांगायची किंमत आहे, 4ला मागितलं आहे. देऊन द्या ना, काय एवढं, जाऊ दे.
अरे बोकडे आउट आहे.
तर मित्रांनो 500 वरून थोडासा सौदा मागे पुढे चालू आहे. 4,000 करून दिलेले ते बघा, आणि 500 वरून सौदा अडतोय. पिलू खूप छान आहे, माल चांगला आहे. 4,000 मध्ये परवडेबल आणि द्यायला सुद्धा परवडेबल आहे. 4,000 मध्ये काय अडचण नाही. पिलं एक नंबर आहे बघा, पिलू खूप छान आहे. तर मित्रांनो 4300 रुपये देऊन दिले दादांनी. पिलू खूप छान आहे, देवाला चाललेलं आहे, माल मस्त आहे. बच्चे बच्चे 4,500 रुपये, 4,500ला सोडत नव्हते ते, पण 4300 रुपयाला त्यांनी देवाला घेऊन चाललेले आहेत. पिलू सुंदर आहे. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही पुण्याचा पाडा
कुठे आलंय?
रोड.
रोड साईडला आहे. तर मित्रांनो sakri जवळचे दान ते देवाला घेऊन चालले 4300 रुपयाला ना, 4300ची खरेदी. पिल्लू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो बघा या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे. बच्चे एकदम भारी आहेत मित्रांनो. bokad आहे आणि हा पण bokad आहे का हो? का आवट आहे? आवट आहे मित्रांनो. हे एक पाट आहे आणि तो एक bokad आहे मित्र. आवट आहे का ती पण?
bokad आहे, bokad.
तो एक bokad आणि एक आवट आहे मित्रांनो. पिल्लू खूप छान आहेत. पाहू पण काय म्हणतात आणि ते
14 किले.
7000ला सांगितलेले आहे मित्रांनो. 14ला म्हणजे 7000ला सांगितलेले. पिल्लू खूप छान आहेत बघा. पाहू आपण आता का कितीला शोधा बसतो. केवढ्याला मागितली?
5.75 मागितलं तर 7,000 सांगू राहिलो.
हा मग काय, हो हो समजलं मला ते.
आज बाजार लई महाग आहे. आज बाजार लई महाग आहे दादा.
नाही नाही बाजाराचं नाही काय एवढं. पिलू पण मोठं आहे ना ते. तर 5.75ला मागणी झालेली आहे, 7000 रुपये सांगतायत ते.
ऐसा मत बोलो, हमारे बाजार बढ़ने को ना, इसके लिए तो
पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. पाहू आपण काय कानाने सोडतात शेवटी. एक नंबर बच्चा आहे, योग्य किंमत सांगून दिली, काय अडचण नाही मित्रांनो.
7,000 दादा. 90 का लो ना. नाही नाही दादा, 12.
तर मित्रांनो 6000ला मागितली होती, नाही दिली 10 आणि 7ची आडी आहे त्यांची. पिल्लं छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. एक नंबर बच्चा आहे, पिल्लं खूप छान आहे बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर दादांनी गावरान जातीमध्ये एक bokad घेतलाय बघा मित्रांनो. महिन्याच्या आतलं पिलू, पिलू खूप छान आहे, माल मस्त आहे या ठिकाणी. काय किंमत बोलायची होती त्यांची?
सुरुवातला 3000.
मग केवढ्याला घेतला आता हे?
त्या कमी जास्ती करता करावं लागेल.
कितीला घेतलाय मग? 2600ला.
हां.
तर मित्रांनो 3000 रुपये सांगायची किंमत होती व्यापाऱ्याची. दादांनी कमी जास्त करून किती 2600 ना, 2600ची खरेदी केलेली आहे.
हां, 26.
पिलू छान आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो दादांनी sakri बाजारातून एक bokad खरेदी केला आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहे. काय किंमत बोलला होता सुरुवातीला तो?
सुरुवातीला त्यांनी बोलले होते 4200 रुपये.
4200 रुपये. मग केवढ्याला घेतलंय?
4000 रुपये.
4000ला. तर मित्रांनो 4200 सांगायची किंमत होती, दादांनी 4ची खरेदी केली. मोठा bokad आहे बघा, पिल्लू छान आहे. जाऊ द्या. तर मित्रांनो दादांनी एक मोठा bokad खरेदी केलेला आहे. पिल्लू खूप छान आहे. इकडे बघा ना दादा 2 मिनिटं. एक नंबर बच्चा आहे. काय किंमत सांगायची होती याची?
गंधा हजार सांगत होते होते
कितीला घेतलाय मग?
ते त्यांनी घेतलंय, ते मी नुसतं घेऊन चाललो.
6000ला. तर मित्रांनो बघा पावती वाचवण्यासाठी पळून चाललेले, 6000ला घेतलेले त्यांनी. पिल्लू छान होतं बघा. तर मित्रांनो दादांनी जोडी खरेदी केली, bokad आहे दोघं. पिल्लं बघा, 6-6 महिन्याचा माल, एक नंबर बच्चे. काय किंमत सांगितली होती त्यांनी? केवढ्याला घेतले मग? 11.5ला. तर मित्रांनो 12 सांगायची होती, 11.5ची खरेदी. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त. तर मित्रांनो आजींनी बघा एक bokad आहे का, bokad खरेदी केला आहे. पिल्लू बघा, पिल्लू खूप छान आहे, माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये बच्चा आहे, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगायची होती?
सांगा 2800.
हे केवढ्याला बोलला होता व्यापारी?
2800ला.
केवढ्याला घेतलं मग? आणि तो काय बोलला होता मग?
2800लाच घेतला. 3000.
3000. तर मित्रांनो 3000 सांगायची किंमत होती, 2800ची खरेदी. पिल्लू छान आहे बघा, गावरान जातीत माल आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी sakri बाजारातून बच्चं घेतलंय बघा, पिल्लू खूप छान आहे, bokad आहे. काय किंमत सांगायची होती? 200 रुपये. केवढ्याला घेतलंय आता मग हे? 200लाच घेतलंय का? तर मित्रांनो बघा 200 रुपये सांगायची किंमत होती, दादांनी 200 रुपयालाच खरेदी केलेलं आहे. पिल्लू खूप छान आहे बघा मित्रांनो, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. गर्दी बघा, फुल गर्दी झालेली आहे. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.